केलं.
ठीक आहे ना, पण आज पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसचे काही मोठे नेते उपस्थित नव्हते आणि त्यांना जेव्हा विचारणा केली की तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये का नाही, तर त्यांना निमंत्रणच दिलं नाही. आता इथूनच जर सुरुवात असेल तर मला वाटतं की mahavikas aghadi हे निवडणूक विधानसभेची होईपर्यंत अजून काय काय पुढे येईल, वेट अँड वॉच.
प्रणिती शिंदेनं एक स्टेटमेंट केलेलं आहे की मतदानापूर्वी अगोदर 2 दिवस देवेंद्र फडणवीस यांचा डाव होता की सोलापूरमध्ये दंगल घडवायची होती.
सोलापुरात दंगल घडवली.
मला असं वाटतं की हे नेहमी आजकाल हे नवीनच एक पद्धत सुरू केली आहे आणि त्यांच्याकडे जर माहिती होती तर पोलिसांना न देणं हे सुद्धा एका संसदेमध्ये शपथ घेणाऱ्या उमेदवारासाठी आणि लोकशाहीसाठी घातक आहे. जर तुम्हाला दंगल घडवण्याची माहिती होती आणि आत्ताही तुमच्याकडे काही माहिती असेल असं जर तुम्ही उद्या म्हणाल की या अगोदर माहिती नव्हती, आज आली, तर आजही तुम्ही या देशाचे एक देशभक्त नागरिक जे कर्तव्यापासून वंचित राहत नाही म्हणून स्वतः पोलीस स्टेशनमध्ये गेलं पाहिजे आणि ही माहिती दिली पाहिजे. जर तुम्ही माहिती देत नाही, माहिती पत्रकारांना देता, हे सामान्य ज्ञान आहे का की पोलिसांना माहिती न देता पत्रकारांना माहिती दिली तर FIR होईल? तुम्ही FIR केला पाहिजे तुम्हाला जर असं वाटतं. पण अशा पद्धतीने एका मोठ्या पदावर लोकांनी जर विश्वास तुमच्यावर व्यक्त केला आणि तुम्ही मात्र त्या पद्धतीची वर्तणूक न करता फक्त सनसनाटी निर्माण करत असाल तर हे लोकशाहीला घातकी आहे, धोकादायक आहे. एक आदर्श नागरिकाची ही जबाबदारी आणि कर्तव्य आहे की तुमच्याकडे काही माहिती असेल तर पोलीस स्टेशनला ती दिली पाहिजे. आणि खरं तर हा नियमही केला पाहिजे. पहिल्यांदा जेव्हा घटना केली तेव्हा घटनेमध्ये ही तरतूद नव्हती, कारण तेव्हा प्रत्येक नेता अतिशय जबाबदारीने दायित्व करून वागायचे. आता कोणी उठतं सनसनाटी निर्माण करतं तर मला वाटतं कायदा केला पाहिजे. अशी सनसनाटी निर्माण केल्यानंतर अशा लोकांची चौकशी कसूनच केली पाहिजे.
सुधीर भाऊ, महायुतीचा भाग असलेल्या शिंदेचे काही आमदार आता म्हणतायत की आमचा स्ट्राईक रेट लोकसभेत चांगला राहिलाय, तर आम्ही आता मोठे भाऊ आहोत, त्यामुळे आम्हाला विधानसभेत जास्त जागा मिळाल्या.
नाही, मला माहीत असं आहे की एखादा हे वाक्य शिंदेसाहेबांनी आजपर्यंत कधी वापरलं नाही. एखादा व्यक्ती, एखादा कार्यकर्ता उत्साहामध्ये येऊन हे म्हणत असेल तर ती काही शिवसेना शिंदे गटाची भूमिका असूच शकत नाही.
भाऊ, ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून जे कोणी बाहेर गेलेले आहेत ते परत येतील अशी चर्चा सुरू झाली, तर ajit pawar यांच्या गटातले सुद्धा शरद पवारांच्या गटात जातील अशी चर्चा आहे. परंतु या दोन्ही पक्षांच्या प्रमुखांना जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी म्हटलेलं आहे की यातल्या कोणालाही आम्ही घेणार नाही परत.
नाही, ठीक आहे, त्यांना माहिती आहे ते येणार नाही आणि हे घेणार नाही, त्याच्यामुळे हा प्रश्नच कुठं उपस्थित होतो. काय मंदिरात जाऊन काही बेलभंडारा उचलून शपथ घेत आहे का आम्ही घेणार नाही म्हणून?
मला वाटतं की हे ठीक आहे. आजकाल आपल्या म्हणण्याचं जे काही एखादं वाक्य आपण वापरतो ते त्याची एक्सपायरी डेट आजकाल राजकारणात 24 तासाची राहिली आहे. 24 तासाच्या वरती त्या वाक्याची, तुम्ही केलेल्या भाष्याची, आजकाल महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलेलं भाष्य याची एक्सपायरी डेट हे 24 तासाची आहे. यांचं प्रत्येक वाक्य हे जसं आपल्या काही भाजीपाला नाशवंत असतो तसा हा नाशवंत 24 तासाचा आहे.
सर, भुजबळ नाराज असल्याचं कळतंय, कारण भुजबळ यांनी ओबीसीच्या मुद्द्यावर आपलं आंदोलन छेडलं होतं, त्यावेळेसही महायुतीकडून फार पाठिंबा मिळाला नाही. त्यानंतर नाशिकच्या उमेदवारीवरून त्यांनी नाराजी दर्शवली. आता राज्यसभेच्या उमेदवारीवरून देखील नाराज असल्याचं कळतंय. सिनियर असून मान मिळत नाही असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
नाही, मला भुजबळ साहेब नाराज आहे असं कधीच वाटत नाही. मंत्रिमंडळाच्या बैठकीत ते पहिल्या क्रमांकावर, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यानंतर मंत्री म्हणून पहिल्या क्रमांकाच्या खुर्चीवर बसतात. ज्येष्ठ आहे, अनुभवी आहे, एक संघर्ष योद्धा आहे आणि म्हणून मला ते नाराज आहे असं वाटत नाही. त्यांच्या वाक्याचा अर्थ ते नाराज आहे असा घेऊ नये. हां, मंत्रिपदाचा राजीनामा जर दिला तर मग निश्चितपणे ते नाराजी आहे असं आपण समजू शकतो. पण एखादं वाक्य भाष्य केलं म्हणजे ते नाराज आहे, तर यामुळे आमच्यावरही खूप वाक्य बोलताना नियंत्रण यायला लागलं आहे.
पण वडेट्टीवारांनी असं स्पष्ट केलंय की खासगीमध्ये भुजबळांनी त्यांना असं सांगितलंय की अजितदादांबरोबर जाण्या
ताज्या घडामोडींसाठी जनहितवादी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. जनतेचा बुलंद आवाज, जनहितवादी न्यूज.